Mohol येथे ए व्ही एस महिला क्रेडिट सोसायटीचे उद्घाटन माजी आमदार rajan patil व माजी आमदार yashvant mane, डॉक्टर kiran mane यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी नगरसेविका सीमाताई पाटील, नगरसेवक सुशील क्षीरसागर, माजी आमदार yashvant mane, कौशिकतात्या गायकवाड, माजी आमदार rajan patil व इतर मान्यवरांची ए व्ही एस महिला क्रेडिट सोसायटीला शुभेच्छा व भावना व्यक्त केल्या. या ए व्ही एस महिला क्रेडिट सोसायटीच्या उद्घाटन प्रसंगी सर्व दूध डेअरीचे चेअरमन मंडळ व पदाधिकारी, दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी आमदार rajan patil म्हणाले की ए व्ही एस महिला क्रेडिट सोसायटीने व्यक्तीची पत पाहूनच कर्ज द्यावे असे म्हणाले. पाहुयात आमदार rajan patil काय म्हणाले.
kiran mane, विशाल दळवी, विनोद राजमाने, वैभव पाटील, या संस्थेच्या चेअरमन आमच्या भगिनी श्वेताताई दळवी, व्हाईस चेअरमन शुभांगीताई राजमाने, ज्यांनी इथं निमंत्रण आपल्याला दिलं ते आमचे मेजर तानाजी माने, श्रीकांत धवन, उपस्थित सर्व निमंत्रित सर्व संचालक मंडळ, उपस्थित सर्व तालुक्यातून आलेले माझे बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं एक महिला क्रेडिट सोसायटीचं उद्घाटन मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मला वाटतं मोहोळ तालुक्यामध्ये पहिलीच महिलांची कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ही असू शकेल. मला पूर्ण विश्वास आहे, पूर्ण खात्री आहे की ही सोसायटी एक आदर्श अशा प्रकारची सोसायटी होईल, आदर्श अशा प्रकारची क्रेडिट महिला क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी होईल. कारण पुरुषांपेक्षा महिलांच्या मध्ये बचत करण्याची, जपून ठेवण्याची जी अधिक सवय आहे त्याचा फायदा या संस्थेला झाल्याशिवाय होणार झाल्याशिवाय राहणार नाही. आपण आणि कदाचित ही महिलांनाच कर्ज देईल का सगळ्याला देईल मला माहिती नाहीये, परंतु आमचा जो बँकांचा अनुभव आहे ती महिलांना कर्ज दिलं की ते नव्याण्णव टक्के फिटतं. ताई म्हणल्या चूल आणि मूल, पण चूल मूल आहे म्हणूनच ती फिटतं. आणि आम्हाला कर्ज दिलं की निलाव जरी काढला तरी फिटत नाही, हा फरक आहे. आज माझ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कर्ज आम्ही बचत गटाला वाटत होतो पूर्वीच्या काळामध्ये, सेंट पर्सेंट वसुली होत होते.
त्या महिलांनी कधीही सरकार कोणचं माफ करतंय का, आणखीन कुठनं पैसे आपले पैसे फेकतील का, अशा प्रकारची विचारधाराच महिलांच्या मध्ये नाही, आमच्या भगिनींच्या मध्ये नाही. आणि त्यामुळे ही या महिलांची सोसायटी असल्यामुळं नक्कीच त्यात यशस्वी होतील. त्यांना कारभार कसा करावा हे सांगण्याची आवश्यकता नसते. अनेक आमच्या भगिनी आमच्या भावांना सांगतात कारभार असा कर बाबा तू म्हणून. आणि म्हणून करता महिला ह्या बचत करणाऱ्या आहेत, म्हणून राज्य सरकारने त्याला पंधराशे रुपये आपलं फुल नाही फुलाची पाकळी बहिणीची ओवाळणी म्हणून करता देण्याचं काम या राज्य सरकारनं केलेलं आहे. हा, तेव्हा मी आता आमदार साहेबांचं जरी आज आमदार नसले ते तरी मी जातो त्यांच्याबरोबर मंत्रालयात कधी कधी, तर सगळे मंत्री त्यांना सन्मानानं वागवतात. त्यामुळे आता आमची विनंती राहील की आता बहिणींचं बघितलं, भावांचं जरा बघा की, त्या दृष्टीने जरा प्रयत्न करा. सांगा तुमच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री द्वय यांना यांना तुम्ही सांगा, म्हणजे आमचं बी भागेल त्याच्यात. विनोदाचा भाग सोडून द्या, परंतु अतिशय चांगल्या प्रकारचं काम करणारी ही एव्हीएस ग्रुप आहे. इथं kiran mane असतील, विशाल असतील, विनोद मी किरणचे वडील असतील म्हणा, त्यावेळेला या मंडळीने हा उद्योग सुरू केला. परंतु किती साली केला आपण पहिल्यांदा? दोन हजार तेराला. आधी आपलं तिकडचं सोळाला काय, दोन हजार सोळाला काय, दोन हजार सोळाला पहिल्यांदा यांनी दुधाचा व्यवसाय चालू केला आणि बघता बघता सात हजार लिटर दूध त्यांचं गोळा झालेलं आहे. म्हणजे किती विश्वासार्हता यांच्यावर यांच्या यांच्यात निर्माण झाली हे आपण बघू शकता. माझा तर हात दुखायला लागला नारळ फोडून नारळ फोडून नारळ फोडून. दर वर्षातनं दोन चारदा काय तर वाहनं घेऊन येतात. अनेक लोक माझ्याकडे येतात, अजून बी येतात बरं का ताई, पण येणारी लोक सांगायचं पोलिटिशियनला आमचं जरा भांडण झालंय, बापाचं पोराचं भांडण झालंय, भावाभावाचं भांडण झालंय, शेजाऱ्याचं झालंय, इलेक्शनला झेंडा फेदा लावला म्हणून भांडण झालंय. असल्याच लोकांची संख्या माझ्याकडे खूप येते. परंतु ही मंडळी जी येतात नेहमी ते एक नवीन काहीतरी उद्योग चालू करून त्याचा नारळ फोडण्यासाठी मला येतात. त्यामुळे मला त्यांचा खूप आनंद वाटतो, समाधान वाटतं. आणि त्याही पुढचा तुम्हाला मी सांगेन, कदाचित आपला माहिती असेल नसेल आमदार साहेब तुम्हाला, ही जी तानाजी माने, विशाल दळवी, विनोद राजमाने, वैभव पाटील ही एका जातीची नाहीत. मला त्याचा अभिमान आहे, बरोबर आहे ना? एका बाजूला आमच्यासारखी करंटी माणसं आमच्या स्वार्थासाठी जातीच्या भिंती उभा करतात, परंतु काही माणसं जातीच्या पलीकडे जाऊन अशा प्रकारे आज अहो दोन पोरं असली आणि एकाला नोकर लागली तर भाऊ लगेच दुसरा मग तुम्हाला वेगळं राहायचं आहे. चल बघा, तुम्हाला तो कधी अनुभव कोणाला आला असेल, एक शेती करत असला आणि दुसरा जर नोकरीला असला तर तो आलाच मोहळा राहायला म्हणून समजायचं का? मुलाचं शिक्षण, मुलाच्या शिक्षणासाठी येत नाही ते. ह्याला कोणती म्हातार म्हातारी ते भाऊतातला चड्डी नाही त्याला अंगाला, त्याच्यातून दूर जायचं म्हणतात. अशा प्रकारची मानसिकता अलीकडच्या काळामध्ये होती एका बाजूला, दुसऱ्या बाजूला आमच्यासारखी माणसं जातीच्या भिंती उभा करून मतं मिळवण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळेला ही तीन जातीचे आहेत. मला म्हणजे जातीचं नाव घ्यायला आनंद वाटलेच, कारण त्याचा आदर्श घ्यावा म्हणून. एक धनगर आहे, बरोबर आहे, एक मराठा आहे आणि दोन लिंगायत आहेत. नाही, मी माहिती घेतली ना, म्हणजे यांचा आदर्श घेतला पाहिजे नाही. आम्ही आधी आदर्श घेतला पाहिजे तात्या, दोन्ही ताते आपल्याला लय सवय आहे, म्हणजे आपला मी मला बरं का, तुम्हाला नाही, मला सवय. आणि अशा प्रकारे जर ही जातीच्या भिंतीच्या पलीकडे जाऊन जर प्रपंच करायला लोक लोक लागली तर आमचं कामच संपेल. आणि म्हणून आम्ही होऊ देत नाही. माझ्यावर घेतो सगळं, आम्ही म्हणून हे होऊ देत नाही. आणि म्हणून यांचा आदर्श नक्कीच यांना शुभेच्छा देण्याची आवश्यकताच नाहीये, कारण त्यांचं कर्तृत्व आहे, कर्तृत्व तर आहेच, पण त्यांची मनं मोठी आहेत, त्यांना कधी मोह झालेला नाही आहे. ज्यावेळेला मोह होतो त्यावेळेला सगळं वाटलं होतं. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभा केलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की माझ्याकड माझा कार्य माझा जो सैनिक आहे तो मोहाने विकला जात नाही, म्हणून स्वराज्य माझं झालं. तद्वत ही जी आमची एव्हीएस कंपनी आहे ही तुम्हाला मोह नाही आहे म्हणून करतात इतकी मोठी झालेली आहे. आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सगळ्या भगिनी, आता माझी तर त्यांना विनंती आहे की आता आपण रेस लावू ह्यांच्यात, कोणता घोडा पुढे जातोय, तुमचं दुधाचं जातंय का आमची ही जाते, ही क्रेडिट सोसायटी जाते ना. हा बघा, मोठ्या आत्मविश्वासानं सांगितलंय त्यांनी, ह्यांना दारात उभा करा पैसे मागायला. हो, बाहेर उभा राहिली पाहिजे ती, आमची मिटिंग चालू आहे, बाहेर उभा राहा करताना तसंच मला शिवाय देतेली, माझ्याकडे नारळ फोडला आणायला नाही ती पुढच्या गाड्या. हे मी बोलतोय ती विनोदान समजा बरं का, नाही तर व्हायचा घोटाळा काहीतरी. विनोदान भाग सोडून द्या. परंतु अशा प्रकारे चांगलं काम करणारे तरुण पोरं आपल्या तालुक्यामध्ये, तेही माझ्यासारख्याचं भाग्यच आहे. माझ्यासारख्या काय राज्यकर्ता नाही, पण ते कार्यकर्ता म्हणून भाग्य आहे. आणि मला तर असे लोक लय आवडतात.
उद्योगी आधी उद्योग, आधी परमार्थ, आधी प्रपंच, मग परमार्थ. तेव्हा अतिशय चांगल्या प्रकारचं काम ह्या समूहाचं आहे. त्यांच्याच नावानं आज आपण इथं क्रेडिट सोसायटी उभा केली आहे. कर्ज देताना पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती राहील की कोणीतरी फोन केलाय म्हणून करता त्याला कर्ज द्यायचं, ही पथ्य पाळा. आलं लक्षात? तुम्ही तुम्ही चेअरमन आहेत ना? हा, मी फोन करेन, चेअरमन साहेब एक सवाई याला फोन कर्ज द्या, बरं म्हणा तर ठेवून टाकायला. त्याला कर्ज दिलं की थकलात म्हणून समजा तुम्ही, कारण सगळे असलीच लोक आमच्याकडे असतात ना, आम्ही बी तसलेच असतो. त्यामुळं तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. पुन्हा एकदा अतिशय चांगल्या प्रकारचं काम गेली दहा बारा वर्ष झालं ह्या एव्हीएस या कंपनीच्या माध्यमातून इथं करतायत. त्याचा घाडगे अँड पाटील ही कंपनी होती कोल्हापूरची, दोन पिढ्या होती ती घाडगे घाडगे अँड पाटील. मला वाटतं एक मराठा आणि एक जैन असं काय होतं, ते मला नक्की जातीवाद माहीत नाही त्यांचा, परंतु त्यांच्या दोन पिढ्या त्यांचा तो व्यवसाय चालला. आता इतक्यातलं मला माहिती नाही. तेव्हा आपलंही अशाच प्रकारे पुढची पिढी त्याच्या पुढची पिढी या माध्यमातून जशी सोनाई झाली, आमच्या तात्याच्या गावची सोनाईची खूप बारकी होती, ती सुद्धा खूप मोठी झाली सोनाई. तसं तुमची नक्की मला विश्वास आहे की तुमचा हा मोळा असा राहिला आणि राहणार आहे, त्यात काही दुमत नाही आहे. त्यामुळं अशा प्रकारे एक आदर्श तुमची पतसंस्था हो आणि आदर्श अशा प्रकारचा दुधाचा डॉग एखाद्या सोनाई, पुन्हा ती नॅचर का काहीतरी आहे, पुन्हा डायनामिक्स आहे, ह्याच्यासारखा तुमचा हो. त्या कार्यक्रमाला निदान तिथं बसाल तर आम्हाला बोलवा, इथं नाका नसला त्यावेळेला, अशी आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या संचालक मंडळांना आणि एव्हीएस ग्रुपला मनापासून शुभेच्छा देतो आणि अतिशय तुमची याहीपेक्षा जास्त भरभराट हो अशा प्रकारची नागनाथाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि मला इथं बोलवलं त्याबद्दल मनपूर्वक आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.